अध्यक्ष महाराज, कृष्णा खोपडेंनी परवा या सभागृहामध्ये सत्ता पक्षाच्या आमदारांनी सुद्धा त्याला धमक्या आल्याचं सांगितलं. आता ज्येष्ठ सदस्य आणि माजी मंत्री नितीन राऊत साहेब पण ते आपली भूमिका मांडतात आहे. अध्यक्ष महाराज, नागपूरमधल्या दोन्ही आमदारांना या पद्धतीनं धमक्या येत असतील तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री, कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे, या दोन्ही गोष्टीच्या बाबत आणि या पद्धतीचं गुंडाइझम ज्या पद्धतीनं जे चाललेलं आहे, हे कोणाचा आशीर्वाद त्यांना आहे काय, हे या पद्धतीनं एवढी हिंमत कशी होत आहे? महाराष्ट्र काही हे काही मला तर वाटत नाही आपण बिहारपेक्षा पुढे चाललो की काय असं आता म्हणावं लागतं आहे अध्यक्ष महाराज.
चला.
पण मला खऱ्या अर्थाने या निमित्तानं या विधानमंडळातल्या असो की राज्यातली जनता असो, ती सुरक्षित नसेल तर या याला अर्थ काय अध्यक्ष महाराज? आणि म्हणून मला आपल्याला विनंती अशी आहे की तात्काळ गृहराज्यमंत्री असतील, मुख्यमंत्री कुठं बाहेर असतील, नाही तर ते मीटिंगमध्ये मीटिंग घेत असतील तर त्यांना निरोप द्या आणि या सगळी माहिती घेऊन सदनाला आणि राज्याच्या जनतेला ही माहिती द्यावी एवढी आमची विनंती आहे. ओ अध्यक्ष महाराज, निवेदन.
नितीन नितीन राऊत साहेबांनी जो विषय मांडला त्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी.